सासू आणि जावाई यांचे मजेशीर जोक्स. सासू आपल्या मुलीकडे येते. यावेळी तिचा जावाई रागाने आपली बॅग पॅक करून बाहेर पडत असतो. जावाई, अशक्य आहे या बाईसोबत राहणे. सासू, जावाई बापू शांत व्हा, काय झालं मला सांगा. जावाई, काय झालं? मी तुमच्या मुलीला ईमेल करून कळवलं होतं की मी आज टूरवरून परत येतोय आणि बघा या बाईचे प्रताप, आमच्या बेडरूममध्ये ती एका परपुरुषासोबत होती. सासू, जावाई बापू तुम्ही शांत व्हा, नक्की काहीतरी घोळ असेल. बघा तुम्ही, अगदी क्षुल्लक कारण असेल. थोड्या वेळात सासू हसत बाहेर येते. बघितले, मी म्हटलं नव्हतं का, अगदी क्षुल्लक कारण असेल. ती म्हणते तिला तुमचा मेलच मिळाला नाही. लग्नानंतर दोन महिन्यातच वैतागलेला बंड्या सासरी फोन करतो. सासूबाई फोन उचलतात. हॅलो, बोला जावई बापू, काय म्हणता? बंड्या नाराजीच्या सुरात, काय बोलणार, बोलण्यासारखं काही राहिलंच नाही. सासू, का, काय झालं? बंड्या, तुमच्या मुलीला अक्कल नावाची गोष्टच नाही बघा. सासू तडकून, हे बघा जावई बापू, तुमचा मान राखायचा म्हणून जास्त काही बोलणार नाही, पण एक गोष्ट सांगायलाच हवी. तुम्ही माझ्या मुलीचा हात मागितला होता. अकलेबद्दल आपली काहीच चर्चा झाली नव्हती. जावाई कोमात आणि सासू जोमात. एका म्हातारीचा जावाई खूप काळा होता. सासू, जावाई बापू तुम्ही एक महिना इथेच राहा, मजा करा, आरामात राहा. जावाई, अरे वा सासूबाई, आज खूप प्रेम उतू चाललं आहे आमच्यासाठी. सासू, अरे प्रेम वगैरे काही नाही काळतोंड्या, ते तर आमच्या म्हशीचं पिल्लू मेलंय, तुला बघून म्हैस कमीत कमी दूध तर देईल म्हणून राहा म्हणते. जावाई सासऱ्याकडे बायकोची तक्रार करत होता. सासरे खूप इमोशनल झाले. जावयाच्या खांद्यावर हात ठेवून डबलब डबडबलेल्या डोळ्यांनी बोलले, बघा जावाई बापू, जे फळ तुम्हाला तुम्हाला कडू वाटते त्याचे अख्खे झाडच माझ्याकडे आहे. हात जोडतो तुम्हाला, गोड मानून घ्या आता.
जावाई सासूरवाडीत एक महिना होता. वैतागून सासराने विचारले, जावाई बापू परत कधी जाताय? जावाई, पण का? सासरा, आहो भरपूर दिवस झाले. जावाई, आहो तुमची मुलगी तर आमच्याकडे सहा सहा महिने राहते. सासरा, पण आम्ही तिचे लग्न करून दिले आहे. जावाई, मग मला का नाही इथे पळवून पळवून आणलाय काय? माझे पण लग्न झाले ना तिच्याशी. सखूबाई, तुझी सून कशी आहे? बकुबाई, काय सांगू बाई, माझ्या पोराला ना नुसता बैल बनवला आहे बघ. माझा पोरगा तिच्यापुढे पाणी भरतो, घर झाडतो, चहा करून देतो आणि मग ती बाया उठते. सखूबाई, आणि जावाई कसा आहे ग तुझा? बकुबाई, जावाई बघा एकदम देव माणूस आहे. पाणी भरून देतो, झाडू मारतो, चहा करून देतो. माझी पोरगी सुखात आहे. जावाई भलताच देव माणूस आहे बघा. जावाई, मामी तुमच्या मुलीमध्ये हजारो दोष आहेत. सासू, खरंय पाहुणं, म्हणूनच तिला चांगला नवरा मिळाला नाही बघा. मीनू, तुझ्या मुलीच्या साखरपुडा होऊन दोन वर्षे झाली, मग लग्नाला एवढा उशीर का? नीनू, अगं माझा होणारा जावाई वकील आहे. लग्नाची तारीख जवळ आली की काही ना काही निमित्त काढून तारीख पुढे ढकलतो. सासरेबुवांना बातमी लागते की मुलीच्या गावाला वादळ झालंय. ते जावायाला फोन लावतात. काय जावाई बापू, वादळ काय म्हणतंय? जावाई सासऱ्याला म्हणतो, स्वयंपाक करतय, देऊ का फोन? सासरे जावयाला समजावत असतात. सासरे, तू ड्रिंक करतोस असं मी ऐकलं आहे. जावाई, हो. सासरे, किती? जावाई, आठवड्यातून तीनदा. सासरे, किती वर्ष झाली पितोयस? जावाई, तीस वर्ष. सासरे, एक ड्रिंकचा साधारण किती खर्च असेल रे? जावई, पाचशे रुपये. सासरे, म्हणजे आठवड्याचे दीड हजार, महिन्याचे सहा हजार, वर्षाचे बहात्तर हजार आणि तीस वर्षाचे. हेच पैसे तू फिक्स डिपॉझिटमध्ये टाकले असते तर आत्तापर्यंत त्याचे झाले असते. एवढ्या पैशाचं एक हाय क्लास मर्सिडीज आली असती. जावाई, तुम्ही किती ड्रिंक करतात? सासरे, अजिबात नाही, मी पित नाही. जावाई, मग तुमची मर्सिडीज कुठे आहे? एका बाईला चार जावाई होते. तिला त्याची परीक्षा घ्यायची होती. कोणता जावाई माझा सर्वाधिक काळजी करतो हे तिला पाहायचं होतं. एके दिवशी सासू पहिल्या जावयाला नदीच्या तीरावर घेऊन गेली. तिनं अचानक नदीत उडी मारली. जावाई लगेच नदीत झेपावला. थोरल्या जावयानं सासूला वाचवलं. दुसऱ्या दिवशी त्याच्या घराबाहेर एक महागडी एस यू व्ही उभी होती, सासूकडून गिफ्ट. त्यानंतर एक दिवशी सासू दुसऱ्या जावयाला घेऊन नदीकिनारी गेली. पुन्हा उडी मारली. दुसऱ्या जावयानं जीवावर होऊन सासूला वाचवलं. पुढच्या दिवशी त्याच्या घराबाहेर एक महागडी मोटरसायकल उभी, सासूकडून गिफ्ट. त्यानंतर सासू तिसऱ्या जावयाला घेऊन नदीपात्रात गेली. पुन्हा तोच प्रकार घडला. सासूची उडी आणि जावयाकडून तिला जीवदान. पुढच्या दिवशी तिसऱ्या जावयाच्या घराबाहेर एक स्कूटर उभी होती, सासूकडून गिफ्ट. या सगळ्या घटना चौथ्या जावयाला समजल्या. सासू परीक्षा घेते आणि परीक्षेत उत्तीर्ण झाल्यावर जावयांना गिफ्ट देते, ही गोष्ट त्याच्या लक्षात आली. एके दिवशी सासू चौथ्या जावयाला घेऊन नदीवर गेली. सासूनं उडी घेतली. चौथा जावई देखील उडी घेणार तितक्यात त्याच्या डोळ्यासमोर सगळ्या घटना गेल्या. पहिल्या महा पहिल्या महागडी एस यू व्ही, दुसऱ्याला मोटरसायकल, तिसऱ्याला स्कूटर. हा उतरता क्रम पाहून आपल्याला सायकलच मिळेल असा विचार त्याच्या मनात आला. मरू दे ते सासू असं म्हणत त्यानं उडी मारण्याचं विचार रद्द केला. सासू देवाघरी गेली. काही दिवस गेले, दहावं तेरावं झालं. त्यानंतर एके दिवशी त्या चौथ्या जावयाच्या घराबाहेर तब्बल एक कोटीची लक्झरी कार उभी होती. त्या कारवर एक चिठ्ठी होती. सासू तर मेली, मग कार कोणी दिली असा विचार जावयाच्या मनात आला. त्याने ती चिठ्ठी धावत जाऊन उघडली. त्यात लिहिलं होतं, लाडक्या जावयाला सासऱ्याकडून गिफ्ट.